नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण दोडक्याची हरभऱ्याची डाळ घालून अगदी वेगळ्या पद्धतीची भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. आपण नेहमी दोडका भरून करतो, दोडक्याची सुकी भाजी करतो, वेगवेगळ्या पद्धतीने आपण दोडक्याची भाजी करतो. तर आज आपण हरभऱ्याची डाळ घालून दोडक्याची भाजी केलेली आहे, ती कसे करतात ते आज आपण पाहणार आहोत. हरभऱ्याची डाळ घालून दोडक्याची भाजी करण्यासाठी मी दोन छोटे दोडके घेतलेले आहेत. आता ह्याच्यावर वरचे हे शिरा काढून हे बारीक चिरून घेते आणि मुठभर हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हे आता भिजत ठेवते मी डाळ. हरभऱ्याची डाळ घालून दोडक्याची भाजी करण्यासाठी मी मुठभर हरभऱ्याची डाळ भिजत ठेवलेली आहे. अर्धा तास झाले डाळ भिजत ठेवलेली आहे. दोडका बारीक चिरून घेतलेला आहे, त्याच्या दोडक्यावरील शिरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर दोडका बारीक चिरून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा मीठ, 2 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धने पावडर, भाजीला दाटसरपणा येण्यासाठी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे आणि बारीक ठेचलेला लसूण. तर आता आपण डाळ घालून दोडक्याची भाजी करून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. दोडक्याची भाजी करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता त्यामध्ये तेल घालते. पॅन गरम झालेला आहे, तेल घालते. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडल्यावर आपण जिरे घालायचं आहे. मोहरी घातल्यावर लगेचच जिरे घातलेलं तर त्या मोहरीचा कडवटपणा तेलामध्ये उतरतो, त्यामुळे भाजीला कडवटपणा येतो. त्यामुळे मोहरी तडतडल्यावरच जिरे घालावे. मोहरी तडतडायला लागले, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर बारीक चिरलेला दोडका घालते. दोडका आपण तेलामध्ये थोडंसं परतून घेऊया. दोडका तेलामध्ये परतून घेतल्यावर भाजी लवकर शिजते, तसेच भाजी खूप छान लागते. थोडंसं लालसर होईपर्यंत आपण परतून घेऊया. दोडक्याला लालसरपणा यायला लागलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालते. अर्धा चमचा हळद घालून सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
दोडका चांगला परतून झालेला आहे. त्यानंतर भिजवलेली हरभऱ्याची डाळ घालते. डाळ घालून 1-2 मिनटं परतून घेऊया. डाळ घालून चांगलं परतून झालेलं आहे. त्यानंतर आपण बाकीचं साहित्य घालूया. नंतर अर्धा चमचा मीठ, 1 चमचा मीठ घेतलेला आपण ते घालूया. त्यानंतर 2 चमचा कांदा लसूण मसाला, धने पावडर, शेंगदाण्याचा कूट. लसूण आपण शेवटी घालूया, त्यामुळे त्याचा स्वाद शेवटपर्यंत टिकून राहतो. मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आता अर्धा ग्लास पाणी घालून ही भाजी चांगली शिजवून घेते. dodkyachi bhaji चांगली शिजलेली आहे. आता मी ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेते. हरभऱ्याची डाळ घालून dodkyachi bhaji केलेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. मस्त अशी हरभऱ्याची डाळ घालून dodkyachi bhaji तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. ही भाजी आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. तसेच ही मुलांना डब्यात देण्यासाठी डब्यातही देऊ शकता. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.